श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर आपल्या Trending ज्ञान या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत श्री गणपती बाप्पा म्हणजे गणेशजींची स्थापना कशी करावी याचा व्हिडिओ. तर आज मी तुम्हाला गणपती बाप्पाची स्थापना कशी करायची, शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणत्या दिशेला स्थापना करावी, साहित्य काय लागणार आहे, कोणत्या गोष्टी पाळावयाच्या आहेत हे सर्व सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री गणेशाय नमः किंवा गणपती बाप्पा मोरया. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. शनिवारी सात सप्टेंबरला या वर्षीची श्री गणेश चतुर्थी आहे. तर या दिवशी आपल्याला बाप्पाचे स्वागत मनोभावे करायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला बाजारातून बाप्पासाठी वस्त्र, आसन, दानव, सुपारी, खारीक वाटी, विड्याची पाने, नारळ, खडीसाखर, कापूर, धूप, वस्त्रमाळा, फूल, दुर्वा आणायचे आहेत. तुम्हाला बाप्पाची मूर्ती आणताना स्वच्छ अंघोळ करून नवीन वस्त्र परिधान करून जायचे आहे. गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा शनिवारी सकाळी अकरा वाजून दोन मिनिटांनी सुरू होऊन तो दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे गणेश स्थापनेचा शुभमुहूर्त हा सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. तुम्ही सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत गणेशजींची स्थापना करू शकता. बाप्पाला घरी घेऊन आले की औक्षण करून घ्यायचे, स्वच्छ वस्त्रावर ठेवायचे, पूजेची तयारी करून घ्यायची, दिव्याला दिवा लावायचा, चंदनाचा टिळा लावायचा. त्यानंतर गणपती बाप्पाला च्या स्थापनेला सुरुवात करायची. छान असे मखर बनवायचे, लाईटमाळा तोरण बांधायचे. बाप्पासाठी चौरंगावर पिवळं किंवा लाल वस्त्र, त्यावरती चंदन लावून ते ठेवायचे. त्यावर तांदळाचे स्वस्तिक काढायचे, फुलं ठेवायचे, नाणे ठेवून त्यावर बाप्पाला विराजमान करावे. दोन्ही हाताने नमस्कार करावा, पूजेला सुरुवात करावी. श्री गणेशाय नमःचा मंत्र म्हणत पूजा करायची आहे. मंगल कलश स्थापायचे, त्यासाठी तांब्याचा लोटा, नारळ, सुपारी, चंदन, आंब्याची पानं घ्यायचे. लोट्याला हळद कुंकवाने स्वस्तिक काढायचे, त्यात पाणी भरायचे. त्या पाण्यात एक रुपयाचे नाणे, सुपारी टाकायची. त्यावर आंब्याची पाने ठेवून सात किंवा अकरा पाने ठेवावी. त्यावर नारळ ठेवायचा, नमस्कार करायचा. मग गणपती बाप्पाची देवघरातील मूर्ती एका ताटात घ्यायची, तिला जल दूध अभिषेक करायचा. नंतर पाण्याने अभिषेक करून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. तिथेच बाप्पाच्या जवळ ही गणपतीची मूर्ती आसनस्थ करायची. मग बाप्पाला हार दुर्वा घालायच्या, व्हाव्या, चंदन गुलाल लावून घ्यायचा. पाच प्रकारची फळं असतील तर ती ठेवायची. विड्याच्या पानावर खारीक वाटी, सुपारी, नाणे ठेवायचे. बाप्पाला गोड पदार्थाचा नैवेद्य ठेवायचा. मोदक असतील तर अगदी उत्तम, परंतु तुम्हाला जमले नाही मोदक आणायला किंवा बनवायला तर पेढा, बर्फी प्रसाद ठेवावा.
धूप दीप लावून आरती करावी. नमस्कार करून बाप्पाला सात्विक नैवेद्य दाखवावा. तुमचा जो पण संकल्प असेल तो बाप्पाच्या कानात तुम्ही बोलावा. सुखाचा करता दुःखाचा हर्ता श्री विघ्नेश्वर मोरया, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.